सो आता दुसरी प्लेट आलेली आहे मस्तपैकी.
अरे थांब थांब. खूप शिट.
अरे मला द्या.
जाऊ दे.
बालू एक फाईट मार, एक फाईट मार ना.
होय, मला कोणती नरक्या
नाही नाही, सॉरी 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 सॉरी.
तुझ्या माझ्याशी नको बोल.
थांब ना, केक बघू ना कसं नाही.
चल. बालू नरक्या. करबुजाचं पण.
अरे ते पाहुण्याला दिले.
अरे त्याने माझा बुचरा पण कसा केला.
तो पण पाहुणाच आहे ना एक, तो पण पाहुणाच आहे ना एक.
हलके केले माझा बुचरा. भावना.
शेठ पाहुणा आहे ना आमचा.
बालू पण पाहुणा.
भाई आता फॅन आहे तो.
दिदी एक बा फाईट मार बदलाचे.
थांब ना यार, माझे केस
पलाला बघ गपचूप साईडला पलाला.
नाही, मी नाही मारायचं, मी नाही मारायचं.
मोमोज खायला जाऊ चला, चला मोमोज खायला जाऊ.
पोरगा हा मोमोज खाऊ पोरगा खायला
ए
मोमोज खावा का?
पोरगा खायला.
सुनील, तो लाव कसा किती होला चेक कर कसा.
ती बाई इकडं कानाचा का त्याला बुचरा पकडले. मला असं मारी आणि बुचराला फुलं तर मी आपण
चल मम्मी, चल मम्मी मोमोज खायला जाऊ.
काय हा
हा
चल तू भी क्या याद करेगा भाई.
नाही मी चालले भेंडी.
चिचकुनवाला मोदक मोदक सांगतो.
हम्म.
चिचकुनवाला ब्लॉग अख्खे ते येले आणि पोरांना हे केलं, शेअर केलं
फिर काय का
हे खाऊ केलं.
तुझं ब्लॉग ते साईडच्या पोरांना अख्ख्यांना
हा.
काय त्याचं नाव होतं ना?
शेअर केले.
हा? याची रोहनची कमेंट. हा रोहन दीदीने मला सांगितलंच नाही का प्लॅन होले म्हणून.
हा. ए भाई, तुला बोलले जाताना बोलले, तू बोलले का परत का.
तो निघल्यावर गाडीन बसल्यावर का फायदा. रोहनची कमेंट बोलते गावांना तरी फोन नाही केला पण लक्षातच
हे खरं पण
रोहन रोहन आम्ही भाईचा बड्डे होईल परत एकोणीस तारखेच्या नंतर, तेव्हा आपण कामनदुर्गाला पण हा तुला तर मार असेल, तेव्हा आपण कामनदुर्गाला पण जाऊ.
नाही. हम्म चालेल.
आणि सगळं जेवणाचा रोहन दोन तीन कोंबड्या आणील गावठी. रोहन ना कोणाला यायचं असेल, कोणाला यायचं असेल तर रोहन देवळीकर याला कमेंट डी एम करा.
बस मुक्ती. रोहन रोहन कॉन्टॅक्ट करा. हा बस बिचार रोहनला फटका देशील उगाच.
आम्ही पण येतो.
चला आता चाललो मोमोज खायला. पाहुणे गेल्यावर मूठ भरून एक पिस्ता पहिले धरून ठेवलं. आम्ही चाललो आता मोमोज खायला. अरे खरोखर जावायचं ना?
बाई, असं निघ आम्ही.
लिपस्टिक लावले, लिपस्टिकचा खर्च
चला लयसर काय भेटन?
काय भेटन?
मिडोज.
हा.
मिडोज.
त्या काय याला
ठाण्यान.
ठाण्यात जायचं काय काय मानकुली जावं त्यांना?
मिडोज दार्जिलिंग.
त्या काय
दार्जिलिंग मोमोज पण भारी आहे.
हा चला, दार्जिलिंग मोमोज खाऊ.
आता जावाचा काय सध्या त्या सांग. मग मला कपडे बदलून येतो ना मी, यायचं चड्डीवर थोडी नाही.
मग कुठं चड्डी? तो पण चड्डी, तुझी चड्डी त्या डोक्यात भरत गेल त्या टोपीत टाक. चला.
चल गपचूप, खाशील का नाही?
माणसाने का पण नीट रेवाचा टाकाडात.
छत्री हो का?
अरे मार तू.
छत्री हो का? नाही पण तुम्ही केस केपडी का द्यायचं ना.
चलो. आणि हा घोडा इथे मध्ये लावलाय कारण मग तुला तो बटन चालू कर ना, कारण हा जो नाव आहे वरती त्या नावाची रिपेअरिंग झाली आज. रिपेअरिंग आणि थोडंसं अं, गाडी तिकडं आणि तो थोडासा हे केला, त्याचा थोडासा मेंटेनन्स होता, म्हणजे वॉटर रिपेलंट कोटिंग झाली त्याला आणि थोडासा टचअप, सॉरी तेच विसरलेलो.
छत्री
जावाचा काय सांगा आता. हे बघ गाय जो बालू बालू लपले, बालू आहे बालू बघा.
दार्जिलिंग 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 दार्जिलिंग.
बोल लवकर, काय जावं सांगा. दार्जिलिंगला जायचा? दार्जिलिंग मोमोजला, दार्जिलिंगला नाही.
हा मोमो, दार्जिलिंग मोमो.
बोला सगळे बोलाल तसा.
वो वो
दार्जिलिंग मी जाऊन आलोय इकडे.
हो.
तो
आपण ही दार्जिलिंग.
अरे बाबा,
तू मागे गेला बसली इथे.
हे बघ, मी दरवाजा उघडला नाही आणि मला घेतला नाही, बसला बालून टालून.
ए.
थांब नको तर मोमोज खाल्ले बघू आपण.
मोमोज कल्या मारामारी करू.
हा.
तर चलो आता जातो मोमोज. खरोखर दार्जिलिंगला जायचं, मानकुली म्हणून आपकू आहे ना. आम्ही पोचलो दार्जिलिंग
दार्जिलिंग सांगून आणला,
थांब तो बघते.
मोमोजला.
दार्जिलिंग सांगून कुठं आणला?
दार्जिलिंग मोमोजच
गुड्डूचा, गुड्डूला कसं गुजरात सांगून बाटलेलं नेलं तसं दार्जिलिंग सांगून मला इथं आणले.
हे बघ यो दार्जिलिंग मोमोज. खरं दार्जिलिंग मोमोजच. त्याला विचारता बघ दार्जिलिंग हो दार्जिलिंग काला लिहायला पाहिजे.
बघू या नाव का दार्जिलिंग, त्याला विचार आवाज दे पहिला.
मी कसं सांगतो,
बोल.
तू काही नको सांगू, तू गप्प बस आता, तू फक्त गप्प बस.
गाडींच्याच ऑर्डर कर त्या जाऊन.
गाडीचीच ऑर्डर करतो आम्ही.
थांब ना, ते बघू ना आपण.
जे कचकट्याने गाडी लावली तर अशी.
नाही हे बघ त्याला ती फक्त बाईक करायचं ना.
भाऊ हाय, मानकोली आहे का दार्जिलिंग आहे? दार्जिलिंग आहे ना, बघ बोललो ना दार्जिलिंग मोमोजन. मोमोजन ना.
झालेले आहेत. आणि भाई माग कर,
चालू कर एसी.
थांब
एसी चालू कर.
भाई माग कर,
पाईप तुम्हाला हो दिता खराब बिरा बन का बघायला पाहिजे.
नको तू माग करा ती. हे मगाशी पण याने असंच काही ते चिप्स खाल्लं सगळं.
तू एक गाडी चालू कर ना.
भाई दे ना,
जाऊन दे, आपण दोघंच खाऊ.
जुलाब लागेल,
<laughs>
दे ना.
बाईच्या गाडी चालता ना उचल
आणि अशा प्रकारे आले कंचो तरी
हे उचल.
चीज मोमो.
यो.
ये.
यार एसी नका लावू, थंड होती लगेच. थांबा म्हणा.
राज घरा म्हण.
हा,
हम्म.
आपण आठ जण, पाच जण मोमो येताना आठ, कोणाला तरी एकच भेटेल.
हम्म. मग
त्यांना सांग.
म्हणजे माझ्या वाट्याचं दोन खाल्लं. बाकी बाकी तुमचं बघून घ्या.
मरा बाळू इज्जत येईन मेरे से पंगा. अरे तुम्ही खाता तरी कधी फास्ट रे. भाऊ थंड होईल, भाऊ थंड होईल घेऊन ये. गरम गरम लोक खाऊन नाही देत.
हम्म.
का कॅमेरा काय आलं काच याच्यावर माझा अर्धा बाकी तो काय गेला त्यांच्या सांगा.
हॅलो मामाला तर नको, मामाला वडापाव खायचा होता.
मामाने काय केला? मला तू प्लेट पकड.
योगांचा
हम्म, सोड कॅमेरा.
आता ना आता नाही खातो ना मी.
नक्की.
हम्म, एक खाईल फक्त.
नाही चल.
हे थांबा शिस्तीन.
अरे मला खावायला पण नव्हतं जमत तुमची कॅमेरा चेक करून मध्ये. मला एक
बालूनी तीन खाल्ला.
होय हो दुसरा
बालू
बाबा, मी अजून आज सुरुवात बी नाही केली.
काय बास फिरते.
माझ्या वाट्यात एकच उचलतो, आता नाही खाणार.
अरे
होता ना,
तीन वेळा एक डायलॉग मारला मामा तुम्ही.
एकच घेतला तो सुद्धा अर्धा.
हा ठीक आहे, मग मला वाटलं माझ्या वाटाचा खाल्ला ग.
त्याला पण थंड होल्या ना म्हणजे पटापट खातात.
हा ना माझे पटापट तर ते बाईचे बाईला का थंड नाही लागत.
आवरं गरम म्हण का हाताला पण चटका बसते, तरी पण फटाफट डिश कापतान.
बाई मी तुला असं पण बघले की मी चिकन फ्राय करताना असं तू तेलांच्या उचलून खाल्लेलं, मी ते पण बघलं ना तुझं.
मला नाही गरम लागणार. <laughs>
हे कंचं होतं ते उलट भारी होतं ना.
हे पेरी पेरी आहे ना, ते चीज होतं.
मी
आठ पीस मधल्या बालू तुम्ही किती?
दोन.
मिनी दोन. तुम्ही किती घाला? तुम्ही किती घाला?
मी एक, आम्ही दोघं एक एक खाल्ला आता.
एक एक एक.
मग बीज
आता ह्यो एक एक पहिला जमान एक एक.
नबीजी इचरते माझा पीस काय?
दीदीने खाल्ला. दीदी किती खाल्ला?
दोन घाल्या तरी माझा पीस काय इचरते?
मी दोन खाल्ले.
दोन
मला वाटलं की हातबडी में गडबडी में किसी को मालूम नहीं रहेगा.
हम्म.
मामाने गायब कसा केला?
मामाने खतरनाक गायब केला.
मामा
तू ठेवला होता म्हणून उचलला.
मग काय काय याच्यात?
टमाटा चटणी म्हणजे त्याला सॉस बोलतात.
हम्म बरोबर.
हे दुधाचं दही होतो ना, त्याला दही बोलतात.
हम्म हम्म
नाही वडा बोला लाल लाल चटणी असेल ना, ती आहे.
नाही नाही, तुझा काही नाही चुकला, तुझा बरोबर आहे. आमची चुकला जो आम्ही तुला सोबत जेवण आलो.
आमचा चुकला
काय रे? बरोबर का? तू तुला काय बोलायचं आता या विषयावर?
बाबा, डेंजर आहे. काय नको.
तू चुकी कोणची आहे?
बालुशेठ.
चुकी कोणची याला घेऊन आला?
आपली
तुम्ही दा
आपली आपली
आपली चूक की आपण जेवलेले आहोत.
तुम्ही दार्जिलिंग, तुम्ही मानकोली आणला, दार्जिलिंगचं नाव सांगितलं, या चुकीच आहे ना तुमचा.
नाही, आमचीच चुकी झाली, आम्ही तुला जेवून आलो.
आम्ही ते
काही नाही, या सगळ्या तंदूर मेयोनीज मेयोनीज हे सगळं एक काय बोलता का त्याला
कस का जाईल
बहाणा आहे का म्हणतो.
बा- तुम्ही दोन प्लेट खाल्या
एक सांगून
दोन प्लेट खपवल्या.
म्हणजे माझ्याजवळ एक प्लेट आहे म्हणून मी खाल्लाय का?
तू सांगते मी एकच एकच पीस खाईन, एकच पीस खाईन.
ना ते
चव
तुम्ही माझं दोन वेळा अर्धा अर्धा पीस खाले, तोच एक
दोन प्लेट खा.
हा, एक नाही, एक वेळा एक वेळा
पीस तुला. तो पाहून होता, तो अर्धा नव्हता, तो पाहून होता.
नाही, अर्धा होता.
मी एकच चाव मरलेला.
अब आया अंगूठा पहाड़ के नीचे, चोर पकडा गया.
काय मग आता पकडलो, मी सांगितलं ना अर्धाच खाल्लाय.
आता प्लेटला तीन पहिले उचलते
हम्म तुला आमचा ना
एकदाच
एकदाच. <laughs>
आपले दोन दोन उचलून ठेवू आपण.
तू त्या साईडला, मी त्या साईडला बघत होतो.
मी तीन उचलीन, तू दोन उचल.
त्यांना तिघांना तीन.
पाच पाच त्यांना तिघांना एक एक बस.
जाऊन
याला आता इथूनच घ्यायला लागेल हा ताई, इथूनच घ्यायला लागेल आता तुला.
नाही रे बाई, असं नको करू नाही हा तू काच खोली, काच लगेच उचलते.
<laughs>
तू काच खोलाला, आमचा दरवाजा खोलून मोकला.
ये चोर आहे, ये चोर आहे.
तो पहिलेच जाऊन घेऊन येईल.
तो माझ्यावर दिला आणून बघतो बघतो.
आता काय सांगले?
तुम्ही पहिलेच सांगून आला असतील माझं.
आता मोमोज तिथं या पण आण, सोयाचा पण.
कोणता वाला? हे सोया चाप. हा सोया चाप पण घेऊ आपण.
जा एक काम कर, कोणतरी ऑर्डर देऊन या ना तोपर्यंत.
नको नको, तो लगेच होते.
बनवा टाइम, बनवा टाइम लागेल तो त्याला.
कंचावाला सांगू, चीज वाला सांगू? ए त्याच्या ना या बघ.
चलो सांग, मी जाऊन येतो ताई.
अं, अं, थांब भाई, त्याच्याने या बघ.
कुठलं सांगू? किती पुढे गेला मामा.
सो आता दुसरी प्लेट आलेली आहे मस्तपैकी.
अरे थांब थांब.
डायरेक्ट गायब.
खूप शिट.
अरे डायरेक्ट गायब आहे बघ.
अरे मला द्या
मामा बघ, अरे मामाने खाली पाडले अक्क.
आवरी लोका. हा
दिला म्हणून नशीब समज तुझं,
दिला नसता ना, दुसरी प्लेट होती तिथं जाऊन खाली ठेवणी.
म्हणून दिला
काउंटरवर गेलो डायरेक्ट तिथलं तिथं खाऊन आलो असतो.
बाई. ये ले.
पै हॅट दे भी नाही, इधर ही रखा है प्लेट.
ती नाटकं नाही, हे कोण ना रे बघ.
ये ले.
हा दिलत ना.
अन टुटपी गणते.
यार आमच्याकडचा मोमोज वाला चांगला नाही, आठच पीस देते.
आतमध्ये डायरेक्ट पहिला खात.
पहिले माझं दोन ते प्लेट पोचव तिकडं,
अरे भाई मामा उचलला.
मामा मामा
प्लेट पोचव तिकडं. हा
थांब बालू इकडे कर.
ए
हल्ला बोल
अरे बालू दे.
याला पण दे ना,
त्याला दे.
अरे
नाही ना का
याला दे पहिले,
पाहुण्याला द्या पहिला इकडं.
ना.
बालू दोन दे.
इकडे दे. नाही ये इथं ये,
अरे दे ना इथं.
बालू पुढं तीन, पुढं ती पुढे चार
ये
अरे थांब.
घे, मागे चार देस.
अरे
लोकांचा हिशेब.
आई मग पुढे चार मागे चार.
इकडे दे मला, मला नसलं तरी चालेल, याला दे.
हा
बालू तुला दे पटकन.
अरे हात तो लांब कर बालू.
ती पोर आवरी आवरी आहे ना.
ही ही पोर जाम आवरी आहे ही.
हे मोमोज आवरं गरम म्हण, माझ्या तर चटका बसते, पण तो हातांच्या मी खाली ठेवू नाही शकत. मजबुरी कारण महात्मा गांधी. बालू, आपण दोघंच हो ना आता. बाबा, हात लाल पडला.
तो मामा.
मामा.
ए, इकडे कर.
मामा बा, मामा त्याची वरती घालती.
मामा काय चिटिंग केली?
मामा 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 थांब ना. अरे मामा चट.
मामा माझे मोमोजला हात घालते. मामा ऐसा करेगा तो मैं मार डालेगी.
मामा, तू एकच खाना होता, एक खाला ना.
हम्म.
मामा मामाने मला वाचवला.
बस आता. अर्धा ना, एक बोलला तू एक.
मामाला मी नाही खात बोलतो, त्याला दे.
हा?
तुला एक बोललेलं ना.
मामा. मामा.
नाही, मामाला दिला मी नाही.
हे बघू होतो.
तू दिला का?
ए
मी एकच उचलला.
ए मित्रा, ती टेस्ट बघू हातातली.
हा.
हातातली कशी?
सेम सेम.
दिला का दिला?
काय नाही झाला.
लोक ना प्लेट आली.
मी दोन घेतलं, बायलाने दोन घेतलं.
मी दोन. तुम्ही किती गेलं?
दोन.
एक एक्स्ट्रा दिला त्यांनी.
मी एक खाल्ला, मी एक खाल्ला.
अरे त्याला एकच भेटते.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात,
मी दोन.
आठ.
आठ.
खाल्ला ना मी दोन.
किती खाल्लं तुम्ही?
दोन कसं खाल्लं?
असं कसं दोन खाल्लं?
नऊ दिलता का तुम्ही?
मी एक एक्स्ट्रा दिला, मोजलं तुम्ही?
नाही.
तुम्ही
उचलले आणि
नाही ना, मी एक दिला.
ना मी एक दिला.
मग दोन खाल्लं ना.
हा, मग.
हं?
मग
एक तुम्ही उचलला.
मी नाही काय उचलला.
दिले मामाला दिले इथून तिथून.
मना नको मना नको करू, दोन दोन तीन तीन उचलतोय माणूस.
हो.
ओलावाला दोन ओलावाल्याने कॅन्सल केली, शेवटी याला पाठवला आणायला.
भिजलो.
तो रिक्षावाला रिक्षा घेऊन आला रिक्षात. नको र नको. मावशी आल्या कधी ना चालल्या कधी. बाय मावशी.
माझं तो बरोबर बोलते.
राहून दे, घरात माणसं अशीच असतात. मम्मी तू पण चालली? भाकरी करून जायची होती मग.
कट कर एक मिनिट. तर गाईज, ती या काय आण रे सोया चाप काय आण.
मग ते कोण ते?
इधर है. मामा उठ ना, काम करता उठ.
इधर रखो इधर. आहे ठेव.
मामा उठ, चल काम करता.
मामा, तुझा आटापला मामा एकच खाणार.
मामा एकच खाशील ना?
मामाने खाल्ले वडापाव. मामा बोलतो पहिला मी नाही खाणार.
बालू मी काम नाही करणार मग.
नको करू दे इकडं.
एक
ती काच असते ग.
इथं ठेव.
बघू डोले डोक्यात आपण बाई पोराचे.
मम्मी, तुझ्यासाठी सोया चाप घेऊन आलो मी.
हा पैसे मी नाही भरले.
दिसते ना आता जी साल्टी पण गेली आहे बाग.
मला फक्त एक टूथपिन दे.
तू पिन.
कशा तातार घालायला.
टूथपिन कशासाठी असते?
तू खाणार आहे का?
काय?
ही पाहिजे मामा, ही चटणी घे नका.
तू खाणार आहे? म्हणा मामा भरोसाच नाही रेला.
अरे मग बाई ती खरंच त्याची गावी देस तर कोणचं कुत्रा बित्र्याचा
ए
म्हणा म्हणा मामा भरोसाच नाही रेला तर.
धरलेला असेल तो. मग एक साईडला एक साईडला
ते घे ताई.
नाही नाही, एक साईड.
काय
ये गो ये.
मग
बोला पेढा पाहिजे का बर्फी
जादू मंतर, जादू मंतर.
बर्फी पाहिजे.
पाहिजे?
मामा के पाहिजे पेढा का बर्फी?
पेढा पाहिजे का बर्फी पाहिजे बोल.
त्यांना दोघांना याच्यात.
पेढा का बर्फी?
हम्म?
पेढा का बर्फी मामा काय पाहिजे?
मला बर्फी. बर्फी.
मामा तुला काही पण दिला तरी चालेल.
बर्फी पाहिजे ना?
मामाला वडापाव पाहिजे.
एकच उचला बर्फी.
पेढा चाल हारला तू. <laughs>
तो तोंड बंद. तोंड पडला आता.
हात लावून पण गेली त्याला.
आता तोंड पडला.
हात लावून त्याला हात लावून देऊ नका आता.
टूथपिक कुठे गेल्या?
एक मम्मी तुझं टूथपिक कुठं? दुसरं टूथपिक
येन पिशवीन कोण होत्या टूथपिक?
गेम
पिशवीन पिशवीन होते ते कुठे?
घेतले काढले तुम्ही.
ते नंतर बघ मग टूथपिकची डबी घ्या.
असेल तिथंच काय तरी.
बाई थांब.
जाऊ दे, जा.
टूथपिक दिता का नाही?
रोक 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 नको टूथपिक.
चमचा आण जा.
टूथपिक दिता का नाही?
तिथे काय मेला
थांब ना बाई, इथं कुठे होती ना डबी टूथपिकची?
मम्मीचा माझ्या आवरा जीव ना, काय सांगू तुम्हाला.
जसा जबरदस्ती जा.
असा काम आहे.
ए मामा बोलले मला फक्त दातान घालायला दे ना. मामा ही जा उचल ना निघचल दातान घाला.
थांबा. याच्यासाठी तुम्ही चार तास भरल्या
नाही ग मम्मी, आम्ही दोन प्लेट म तीन प्लेट मोमोज खाऊन आलो.
चार प्लेट.
चार प्लेट काय कोण म्हटलं रे?
ए यार, थंडा दे, मजा नाही.
थंडा दिला मजा नाही ते दिवशी ना.
ना. ओव्हन मध्ये टाक जा ना.
नको नाही मग बाई नरम पडत नरम पडत.
हो मग घशान भोसकीन ना कसं.
हा जा जा जा.
अरे नरम पडा तो नरमच आहे.
मजा नाही ना.
जा ओव्हन मध्ये ओव्हनमध्ये गरम कर जा.
असं वाटतं याच्यान ओले झालेत ते.
थांब ना एक मिनिट थांब ना.
तरी शिस्तीन खा.
मम्मी शिस्तीन खाऊन काही मजा नाही ये लवकर.
अरे अरे या ना शिस्त हक.
ए तुमच्या म्हणणं हे टाकलं टाकून दे म्हणा.
नाही नाही मम्मी असं नाही करायचा.
नाही मला आवड पण नाही.
ए शी घाणेरडे आहे, कशाला चटणी टाकते?
म्हणजे तुम्ही खाल नाही
दे याच्यात टाक, याच्यात टाक.
कुणी वाट लावली,
नाही, वडापावच भारी होतो.
हा अंजा बालू
कुणी वाट लावून टाकली यार.
ना बा. हम्म. मस्त चटणी भारी लागते.
मम्मी यो पण जे रेडवाला जे दोन्ही वेगवेगळे.
येन टाक मग.
पप्पाला
पप्पा या,
अरे या कापलं पण हे कसं कापलं?
पप्पा या ना, टेस्ट करा.
हेमंत शेठ
हे म्हण बाली हो बाई बाई ब- ब- लाल कापला शेजवानवाला कापलं.
कोबी नाही फ्लावर आहे बा.
हम्म?
फ्लावर आहे बा.
कोबी आहे ती.
कोबी आहे.
काय येई पण नाही ती.
नाही आवडलं असेल तुला.
हम्म?
विक्रांतासारखं घे बघ कसा खातो तो. तुला एकदा दाखव.
कशी बाई?
बाबा थांब, सोड सोड मामा सोड.
मॅगीसारखी गुंडवली नाही.
पाचीच घालते.
आवरी बघा ही आवरी दोघा जण. ह्यो बघ ह्यो आवरा बघ.
बाईच्याकडून बाई बाईची स्टाईल असेल तर बाईची स्टाईल काय झालं माझा टूथपिक जमार थांबा एक सेकंड. बाईची स्टाईल कोणाला ते गाणं
मग कसा खावता?
ही बघ ही आवरी बघ, आवरी बघ.
<laughs>
तो नाणार बनायचे तायन मग.
तर गाईज आता मी असंच बसलेलो, फ्री होतो आणि बसल्या बसल्या मी माझ्या फोनमध्ये टिकटॉक डाउनलोड केला आणि व्ही पी एन वगैरे लावून तो मी चालू केला आणि गुड्डूला दाख दाखवलं. गुड्डू व्हिडिओ कॉलवर आणि मम्मी माझा फोन घेऊन आता टिकटॉकच्या व्हिडिओ बघत बसल्यान.
हे बघ ना,
हे बघा मम्मीचा अकाउंट टिकटॉकचा. हा हे बघ, ही बाबा तू बघ बाबा, पहिले तू बघ. हे बघा यांच्या काही टिकटॉक बघत बसल्या, टिकटॉकच्या व्हिडिओज.
बघ ना, भारी सगळे आले हो व्हिडिओ.
स्वतःच्याच व्हिडिओ बघते, स्वतःच खुश होते. <laughs>
मग आता कवरे दिवसांनी भेटले ते.
हे बघा मम्मीच्या जुन्या रील्स, जुन्या टिकटॉक व्हिडिओज. चष्मा लावून व्हिडिओ बघता.
बाईनी टिकटॉक डाउनलोड केलेला. मम्मी नुसती स्वतःच व्हिडिओ बघून नुसती खुशी होली, नुसती हसते, नुसती हसते बस.
मग
आपल्याकडे चालू झाल्यावर माहिती डाउनलोड.
बाबा या बघा
मम्मी
गुड्डू गाई,
गुड्डू बघ, गुड्डू गुड्डू दिसते का? हे बघ.
तुम्हाला गुड्डूची एक व्हिडिओ दाखवतो, मग गुड्डूची व्हिडिओ दाखवतो विथ गुड्डूचे रिॲक्शन. मम्मी एक मिनिट या दाखव मम्मीची फोन तो दाखव ना एक मिनिट.
थांब.
ये याच्या गुड्डूला दाखव व्हिडिओ, व्हिडिओ या दाखव.
खाते पिते बिगाडते, खाते पिते बिगाडते.
गुड्डूची स्माईल बघा. आहा. <laughs> आणि तुम्हाला अजून एक व्हिडिओ दाखवतो, अजून एक व्हिडिओ दाखवतो, ते तुम्ही नीट जरा का लक्ष देऊन ऐका का.
स्लो मोशन घेतली ना, मला माहित नाही कसं मोशन होतं. तुम्ही चालू तुम्ही चालू करून दिल तसं मी घेतले. स्लो मोशन घेतली ना,
व्हिडिओ काही परत एकदा बघा, परत एकदा.
नाही
नाही थांब ना, कोणते थांब ना, थांब नाही दाखव ना, एकदा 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 दाखवून दे, थांब दाखवून दे, थांब
नाही, थांब नको, ब्लॉग मध्ये नको दाखवू. स्लो मोशन घेतली ना,
थांब ना, थांब, ऐकून ना, ऐकून ना, ऐक. एकदा ऑडिओ, ऑडिओ फक्त ऑडिओ.
स्लो मोशन घेतली ना, मला माहित नाही कसं. थांब रे, ब्लॉग मध्ये नको.
थांब ना, नाही थांब, तुझ्या बघ मम्मी डिस्टर्ब करते बा, ऐकून येते. थांब भाऊजी ऐका का.
स्लो मोशन घेतली, स्लो मोशन घेतली ना, मला माहित नाही कसं मोशन होतं. तुम्ही चालू तुम्ही चालू करून दिल तसं मी घेतले. स्लो मोशन घेतली, स्लो मोशन घेतली ना, मला माहित नाही कसं मोशन होतं. तुम्ही चालू तुम्ही चालू करून दिल तसं मी घेतले. स्लो मोशन घेतली ना, मला माहित नाही कसं मोशन होतं.
स्लो मोशन घेतलं मला माहित नाही कसा मोसम येतो.
करून दिल तसं मी घेतले.
पाणी पडत होता हे का माहित आंबिवलीला चाललो होतं ना ते गेट मध्ये वळलो होतं तो. इकडे टकली तशी व्हिडिओ नाही.
मग
हो टकलेली.
टकले त्याला अठरा हजार व्ह्यू पण.
ऐक ना, मम्मीचे एक व्हिडिओ टाकले तर ते मम्मी बोलले
मी तुम्हाला ना Vikrant Patilचा अकाउंट दाखवतो. Vikrant Patil,
मम्मी त्यांचा मोसम बनाने माहिती मम्मी अपलोड केली की मम्मी मामाचा पण पंखा या मामा पण नाही जेवणार.
Vikrant Patil eight four eight four.
नाही जेवलं मी तिकडे अलमारी जरा सगळं तो वाटून पडेल ना तसं एक एक सामान वाटून बसतो ते अंगठीच.
तुम्हाला मी शोंटीची रील दाखवतो, शोंटीची.
नाही ना दोन दिशा ना, एक चांदीची ती हिने दिली तिला चांदी
थांब ना, मी हॅलो बोल ना.
अरे मम्मी तुझ्या तुझा तो दाखवू व्लॉग मध्ये.
आदर्शची मम्मी. नाही
हातामध्ये आयफोन, गळ्यामध्ये चेन, डोळ्यावर गॉगल याच्या रेबॅन, बुडाखाली फॅन्सी नंबवाली कार, गाडीमध्ये चार पोरं नेहमी टुकार, जिम लावून बायसेप यांचे फुगले रे स्मार्ट हाता.
बाईचं पण आहे ना तो बघ.
ती सोनाची रील नाही भेटत गोलगप्पावाली.
असं माझ्याकडे सेव्ह होती व्हिडिओ गोलगप्पा.
आहे ते म्यूट पण आवाज काय माहिती.
आणि कर ना मग.
शोंटी म्यूट आहे ती.